खूप महत्त्वाचा, खूप प्रभावी उपाय आहे. तुमचे जर का पैसे अडकले असतील, पैसे तुम्हाला मिळत नाही आहेत, पुन्हा तुम्ही उसने पैसे दिलेत, मदत केली एखाद्या व्यक्तीची, ते पुन्हा द्यायला टाळाटाळ करतायत, देत नसतील, तर अशा वेळेस कोणता उपाय करावा? खूप प्रभावी असे दोन उपाय तुम्हाला मी सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, रोज हे तुम्ही एकवीस दिवस करायचं आहे. लाल मिरची जी असते, वाळलेली मिरची, त्याच्यामध्ये दहा किंवा अकरा जे बीज असतात ते बीज काढायचे आहेत आणि तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. रोज सकाळी तुम्ही उठल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर हे जल सूर्यदेवाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन मनातल्या मनात त्या व्यक्तीसाठी म्हणायचंय की ह्या व्यक्तीकडनं माझे पुन्हा पैसे रिटर्न येऊ दे. नक्कीच खूप चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, दुसरा उपाय तुम्हाला मी सांगतोय. भोजपत्र जे मिळतं तुम्हाला, कोणत्याही आध्यात्मिक सामुग्री मिळते त्या ठिकाणी, पूजे दुकानात तुम्हाला मिळून जाईल भोजपत्र. त्या ठिकाणी भोजपत्र जर का नाही मिळालं तर तुम्ही साध्या प्लेन व्हाईट पेपरवरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. भोजपत्रावरती लाल रंगाच्या पेनाने व्हाईट पेपरवरती त्या व्यक्तीचं नाव लिहून आपल्या बेडच्या खालती ठेवायचं आहे किंवा जड वस्तूच्या खालती ठेवायचं आहे. धन्यवाद.